खेळाच्या क्षेत्रात आहेत, कोणी विविध स्पर्धांच्या क्षेत्रात आहे. मानूरगावच्या पालकांचं या करिता खरं तर अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी आपल्या पुढील पिढीला अभ्यासाची, ज्ञानाची गरज जी आहे चालू काळात त्याची भूक ओळखून ती भूक पुरवण्याचं काम, ती रसद त्यांना पुरवण्याचं काम ह्या पालकवर्गांनी केलेलं आहे. अगदी छोट्या छोट्या कुटुंबातील ह्या व्यक्ती, हे मुलं ज्यावेळेस यश प्राप्त करतात तो सत्कार, तो सोहळा एका कुटुंबाचा नसून तो खरं तर गावाचा सोहळा असतो. अशा ह्या दोन्ही लेकरांना आपल्या सर्वांच्या वतीने पुढील वाटचालीस मनपूर्वक आणि हार्दिक शुभेच्छा देऊयात. त्या पालकांना सुद्धा. एक कुटुंबात अतिशय खडतर प्रवासात आपल्या संसाराचं ओझं उचललं आणि हे करत असतानाच त्यांनी आपल्या मुलांना, मुलींना समकक्ष असं शिक्षण देत गेल्यामुळं आजचं यश हे विशेष उल्लेखनीय आहे. आज त्या पालकांचाही ऊर अभिमानाने भरून आला आहे.
2 वर्ष राजमुद्रा करिअर अकॅडमी अहमदनगर इथं प्रशिक्षण घेत होते. गेल्या वर्षी माझं काही कमी मार्कामुळे मी वेटिंगला होते. मी तोच जिल्हा निवडला आणि तोच जिल्ह्यात मी आज निवडून आले. माझा पूर्ण गावकऱ्यांनी सत्कार केला, त्याबद्दल त्यांचं मनापूर्वक धन्यवाद. माझ्या आई वडिलांचा मला काही पुण्य काम आलं, त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद. Thank you.
धन्यवाद हिना. अगदी तू तुझं मनोगत व्यक्त केलं आणि आई वडिलांची आणि गावाशी ऋण तू व्यक्त केले आणि संपूर्ण समस्त ग्रामस्थांच्या वतीने तुला पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा आणि लवकरच तू PSI ची परीक्षा देऊन परत या मंचावर लवकरात लवकर यावं अशी एक छोटीशी अपेक्षा बाळगतो आणि तुला प्रोत्साहन देतो. धन्यवाद. सत्काराचा हा कार्यक्रम इथे संपन्न झाला असं मी घोषित करतो.
मानूर या गावामध्ये आपल्या सर्वांचे परिचित महबूबभाई शेख सय्यद यांची मुलगी हिना सय्यद ही मुंबईमध्ये पोलीस भरती झालेली आहे, पोलीस कॉन्स्टेबल म्हणून. याच्या आधी त्यांची दुसरी मुलगी नोकरीला लागलेली आहे. फार मानूरवासियांसाठी ही स्वाभिमानाची, आनंदाची आणि तितकीच प्रेरणेची सुद्धा गोष्ट आहे की एका सामान्य कुटुंबात जन्म घेऊन एका शेतकऱ्याच्या दोन मुली नोकरीला लागतात. मला वाटतंय आपल्या शिरूर तालुक्यात ही अशी पहिलीच घटना असेल.
तिचं मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं खूप खूप असं अभिनंदन करतो. तिने आता भाषण करताना तिला तिच्या वडिलांची परिस्थिती आणि कष्ट पाहून गैवरून आलं होतं. खरोखर आई वडिलांच्या पोटी असे लेकरं जन्म घेणं म्हणजे फार आनंदाची गोष्ट आहे. नोकरीला लागणं आपण पाहतो इतकी काही सोपी गोष्ट नाही, पण तिने खरोखर अभ्यास केला, कष्ट केलं आणि तिच्या कष्टाचं आज हे चीज झालंय. भविष्यातही हिनाचा आदर्श घेऊन आपल्या मानूर गावामधील मुलं आणि मुली, खरं तर मुलींनी सुद्धा विशेष आदर्श घेण्यासारखा आहे. फक्त मुलंच नोकरीला लागतात असं नाही, मुली सुद्धा लागू शकतात हे हिनाने दाखवून दिलंय. बऱ्याच वेळा मुलांचा असा गैरसमज होतो की वशिलेबाजी होती, असं होतं तसं होतं. ह्या गोष्टीच्या आड दडून न राहता हे आपल्या समोर एक आदर्श आहे की आता वशिला बिशिलाचा काही विषय नाही, तिने खरोखर कष्ट करून नोकरीला लागली. तर त्यामुळं मुलांनी ह्या खोट्या गोष्टीचा आधार न घेता आपल्या गावातून जास्तीत जास्त मुलं नोकरीला कसे लागतील हे पाहावं आणि निश्चित याही पुढं हिनाचा आदर्श घेऊन बाकी मुलं मुली लागतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी मानूर गावातील आपण सर्व ज्येष्ठ मंडळी, सर्व ग्रामस्थ या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात आणि हा कार्यक्रम घडवून आणला त्याबद्दल मी खरोखर आभार मानतो. असे कार्यक्रम भविष्यातही होणं गरजेचं असतं, कारण महबूबभाईचे 2-3 दिवसापासून ते प्रत्येकाला गावात सगळ्यांना सांगितलं की माझी मुलगी लागली, नोकरीला लागली, म्हणजे बापाला एक मुलगी लागल्याचा काय आनंद असतो तर हे त्यांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळत होता. आणि निश्चित गावकऱ्यांनी तितकाच सन्मान त्यांना दिलेला आहे. निश्चित ही प्रथा आपण कायम चालू ठेवू अशी आशा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
या थोडं येतो, पण एवढा सत्कार सोहळा चालू असतानाच आपल्या गावच्या आदरणीय अंजली वहिनी नाईक यांनी इथे येऊन या लेकराचा सत्कार केला, त्याबद्दल नाईक कुटुंबियांचे हार्दिक आभार.
आज या आपल्या गावामध्ये महबूबभाई सय्यद यांची मुलगी हिना हिची पोलीस दलामध्ये निवड झालेली आहे. तरी सर्व ग्रामस्थ मंडळी व आपल्या गावचे सरपंच अशोक मामा पाखरे व सर्व तरुण मंडळ, मित्रमंडळ यांच्या सर्वांच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो. आणि असाच तिचा आदर्श घेऊन आपल्या पुढील पिढीला सर्वांनी आपणही नोकरीच्या बाबतीत मेहनत करून चिकाटीने प्रयत्न केले पाहिजेत आणि आपलं नाव लौकिक केलं पाहिजे. सर्व ग्रामस्थांच्या वतीने पुन्हा तिचं खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो. सर्व.